तर चला, हाय फ्रेंड, आज आहे गुरुवार आणि चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कारण मला आज ना भंडारा करायचा होता. आमच्या इथं साईबाबाचं मंदिर आहे, तर मला भंडारा करायचा होता. तर चला, कारण की मी बोलले होते त्यांना साईबाबाचा भंडारा करणार आहे म्हणून, कारण की काही प्रॉब्लेममुळं आम्ही असं बोललेलो होतो. तर चला, माझी बहीण आलेली होती, मग तिला मी चहा करून दिला, तोपर्यंत तिने हे कट करून दिलं मला सगळं. तर बघा, हे कोथिंबीरीची जुडी टाकली आम्ही. इथं अर्धा किलो वाटाणे, हे 5 किलो तांदूळ येतं आणि कोथिंबीर घेतली होती, त्यातली एवढी राहिली होती. तर चला, फोडणीची तयारी करून घेतली मी. आणि कसं होतं, एकाच पातेल्यामध्ये ना, खूप मोठं पातेलं होतं ते, पण एका पातेल्यामध्ये बसत नव्हतं ते. तर चला, ही शिमला मिरची आणि गोबी कट करून घेतलेली आहे आणि धुवून घेतली आता स्वच्छ. तर ते अर्धा अर्धा किलो घेतलेलं आहे पूर्ण मी साहित्य. त्यामधलं थोडं थोडं काढून घेतलं होतं साहित्य, कारण की दुसऱ्या पातेल्यामध्ये पण आम्हाला 1-1.5 किलो परत टाकायची होते, 1 किलो, कारण की 1 किलोचं आम्ही ठेवून दिलं होतं, एवढं पातेल्यात बसत नव्हतं म्हणून. ही अद्रक लसणाची पेस्ट आहे आणि त्यामध्ये मी ना 2-3 वाळलेल्या मिरच्या टाकल्या होत्या अद्रक लसणाच्या पेस्टमध्ये, म्हणजे छान होतं ते, खूप छान फोडणी बसती आणि वासही खूप छान येतो आणि खायला खूप टेस्टी लागते. म्हणून मी ते 2-3 वाळलेल्या मिरच्या होत्या त्या अद्रक लसणच्या पेस्टमध्ये टाकल्या होत्या, म्हणजे फ्राय करताना त्याही फ्राय होतात आणि खूप छान वास येतो आणि खूप छान लागतात पण. तर चला, आपण ना थोडंसं टाकून घेऊया. अर्ध्याच्या वर मी टाकून घेतलेला आहे फोडणीला जिरा, मोहरी आणि नंतर हे सगळं मसाला. तर तुम्ही बघू शकता, दालचिनी घेतली होती आणि सगळा गरम मसाला थोडा थोडा घेतला होता. तर आणि मिरची पावडर, हळद, तर सर्व काही मी ह्यामध्ये टाकून घेतलं. 2-4 हिरव्या मिरच्याही टाकल्या फोडणीला, म्हणजे त्याची फोडणी खूप छान लागती. तर चला, हे सर्व काही आपण यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर सर्व मी ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, तो याला मस्त हलवून घ्यायचे. आणि बघा, ही गोबी आणि शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. सर्व साहित्य मी अर्धा अर्धा किलो घेतलेलं होतं. टॅमॅटो, शिमला मिरची, गोबी आणि परत हे होतं त्यामध्ये बटाटा पण होता. तर चला, वाटाणे पण होते. तर मी सर्व साहित्य अर्धा अर्ध थोडं थोडं काढून ठेवलेलं होतं चतकोर भागाचं. तर या दुसऱ्या ताटामध्ये, कारण आपल्याला दुसऱ्याही पातेल्यामध्ये टाकायचं होतं. हे पातेलं ना, म्हणजे मी कुरड्या पापड करते ना, तर कुरड्यासाठी हे मी 5 किलोचं यामध्ये चीक शिजवला जातो. तर असं पातेलं हे. तर आता कसं थोडं म्हणजे शिजून वरती येईल ना, म्हणून मी त्याला ना 4च किलो टाकलं होतं. तर बघा, आता हे मस्तपैकी फोडणी झाली होती. मग मी त्यामध्ये तांदूळ टाकून घेतले आणि तांदूळ मस्तपैकी हलवत आहे. तर बघा, असा मस्त खमंग वास येत होता आणि भंडारा म्हटला तर खूप छान वाटते असं. तर थोडंसं कट वगैरे करू लागायला माझी बहीण आलेली होती माझं. नंतर मग मी काय केलं, मस्त माझ्या हातानं सर्व काही साहित्य व्यवस्थित टाकून व्यवस्थित करून घेतलं सर्व. तर चला, तुम्ही बघू शकता. तर आज गुरुवार होता ना, म्हणून गुरुवारचा काल भंडारा होता आमचा. तर चला मस्तपैकी जेवढं मी ना असं तांदूळ घेतले होते तेवढ्या तांदळाच्या मापानंच मी पाणी टाकलं होतं. थोडंसं जास्त टाकलं होतं, कारण की याला पाणी शिजायला जास्त लागत असतं म्हणून. तर चला मस्तपैकी असं याला शिजू द्यायचं. आता आपल्याला यावरती घ्यायचं मीठ टाकून, आणि मीठ न मी चम्मचनं टाकत नाही, पण मला ना हातानं मीठ टाकलं की पटकन कळून जातं. तर चला मी मस्त 2 वेळेस मीठ टाकून घेतलं. आपण याला छानपैकी हलवून घेऊ आणि आता याला ना गॅस फास्ट करून द्यायचा आणि मस्तपैकी याला झाकण ठेवून दिलं तर मी. तर बघू शकता तुम्ही आपला राईस मस्त असा तयार होतोय. तर बघू शकता मस्त असा मसाले भात तयार झालेला आहे. तर बघा किती भारी वाटतोय. तर याला असं वाटत होतं मला थोडंसं पाणी आहे यामध्ये, म्हणून मला याला ना परत झाकण ठेवायचं होतं थोडा वेळ. तर बघू शकता तुम्ही याला झाकण ठेवत आहे मी, कारण की असं वाटतं मला की हा कच्चा राहिला थोडासा. तर बघू शकता. तर चला तुमच्याकडे भंडारा होतो का आणि तुम्ही कोणत्या कोणत्या देवाला भंडारा केलेला आहे यावर्षी मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकलेलं आहे हे. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी पहिल्यांदा पण दाखवलं तुम्हाला, नंतर पण दाखवलं की दुसऱ्या पातेल्यामध्ये हे टाकलं होतं मी. तर चला दुसरं ही पातेलं आपलं होत आलेलं आहे, कारण मी दोन्ही याच्यात टाकून घेतलं होतं, एका याच्यात बसत नव्हतं ते म्हणून. तर चला मस्तपैकी ह्या पातेल्यामध्ये परत टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये मस्त हे होत आहे. तर ह्यामध्ये हळद कमी वाटत होती म्हणून थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. तर बघा मस्तपैकी असा भंडारा होत आहे. आणि भैयाला मी बोलून घेतलं, नंतर मग म्हणलं भैया मला मदत करायला ये. मग आता शिरा भाजायचा होता आपल्याला, तर शिरा मी रवा मस्तपैकी चाळून घेतला. चाळून घेऊन मस्त तूप टाकलं कढईमध्ये. कढईमध्ये तूप टाकून ते तूप तापलं की लगेच आपलं रवा टाकून घेतला. रवा मस्त असा भाजत राहायचा आणि मग गॅस फास्ट राहू द्यायचा. रवा मस्त भाजत आहे. तर चला मस्त रव्याला छानपैकी वास येईपर्यंत भाजून घ्यायचा. मग रवा भाजणं झाला की त्यामध्ये ना गरम पाणी ठेवायचं साईडला. गरम पाणी पण रव्यामध्ये टाकून घ्यायचं. रव्यामध्ये हो उपम्यामध्ये हो गरम पाणी टाकलं ना तर टेस्ट खूप छान राहते. तर मी एका साईडला ना पाणी ठेवलेलं होतं आणि झाकण ठेवलं ते, तर ते पाणी थोडंसं कोमट होतं, ते पाणी मग मी यामध्ये ॲड करून घेतलं. तर हा बघू शकता तुम्ही 1.25 किलोचा आहे आमचा शिऱ्याचा प्रसाद. तर मी असं बोललेली होते काही प्रॉब्लेममुळं, तर त्याच्यामुळं मी हे बनवलेलं आहे. तर चला आता साखर टाकून घ्यायची आपल्याला. साखर मला कमी वाटत होती म्हणून मग मी ना परत थोडीशी टाकली, कारण मला असं वाटत होतं की गोड झालं पाहिजे, छोटे मोठे सर्व खातात मग गोड झाल्यावर, आणि पानचट झालं तर कोणाला आवडत नाही. तर तुम्ही बघू शकतात मस्त असं छानपैकी झालेलं आहे. आणि बघा हे पाणी टाकून घेतलं मी, एक पातेलं पाणी टाकलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही लगेच असं एक आजूबाजूला फोडणी लगेच कळती, कारण हे पाणी गरम टाकलं होतं मी. तर बघा बघा छानपैकी आपलं असं तयार होत आहे. परत मी अर्धा पातेलं पाणी टाकून घेतलं. मलाही हलवता येत नव्हतं, कारण की याला थोडीशी मोठी कढई पाहिजे होती. पाणी टाकल्याच्या नंतर खूप प्रॉब्लेम येऊ लागला. तर बघा मस्तपैकी हे होत आहे, कारण आपल्याला याला गाठी एकही गाठी होऊ द्यायच्या नाही आहे, कारण पटपट यामध्ये गाठी होत होत्या. तर बघा कसं वाटतं तुम्हाला शिरा आमचा आणि प्रसाद कसा वाटतोय, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला.